सुद्धा मी केलं मन ठेवा निवडणुका येतात आणि जातात निवडणुकीमध्ये एखादा माणूस आपल्या विरोधात काम केलं म्हणून त्याच्या जीवावर उठायचं काही कारण नाही पुढच्या निवडणुकीमध्ये बदल होत असतात लोक भ्रमात जातात लोक गंभीर विचार करत असतात प्रत्येक गोष्टीचा आणि एखाद्या दिवशी एखादा चकवा येत असतो राजकारणामध्ये त्या चकव्याला मागे टाकायचंय आणि पुढे जायचंय मोठ मन राजासारखं मन ठेवलं पाहिजे आणि मनासारखा राजा लावला पाहिजे हे प्रत्येकाचं सोनं करायचंय जीवनामध्ये हेच आमचं कर्तव्य आहे त्या लेकराचा जीव गेला त्याच्याबद्दल त्याची जी निर्गुरूनपणे त्याचा हत्या झाली त्याच्याबद्दल मी अत्यंत तीव्र संताप व्यक्त करते त्या लेकराचा जीव गेला ह्याच्याबद्दल मनापासून दुःख व्यक्त करते ते जे ठिकाण आहे ते दुःखाचं ठिकाण आहे ते कुठल्याही राजकारणाचं ठिकाण आहे पोटातून मनापासून मी त्या लेकराचा जीव गेला ह्याच्याबद्दल दुःख व्यक्त करते मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना बोलले मी स्वतः एस बोलले आणि मी सांगितलं की याच्यामध्ये जोही कोणी दोषी असेल जो खरा दोषी असेल ज्यांनी खरंच त्याच्यामध्ये काम ह्या लेकराचा जीव घेतलाय त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे हा माझा आग्रह आज मी त्या लेकराला श्रद्धांजली वाहते त्याने किती स्वप्न पाहिले असतील सरपंच उद्या निवडणूक लढायची जिल्हा परिषद लढायची काय काय स्वप्न असतील ती स्वप्न अशी काढून घ्यायचा अधिकार कोणालाही तुम्हाला राग आलाय ना एखाद्याने तुमचं कॉलर धरली ना तुम्ही पण त्याचा धरा जास्तीत जास्त एखाद्याने एक, एक थोबडीत मारली तुम्ही दोन मारा एखाद्याचा जीव घ्यायला राक्षस आहेत हे चालणार नाही हे आपल्या जिल्ह्यात चालणार नाही ह्याच राजकारण सुद्धा चालणार नाही आणि अशा प्रकारचं वर्तन सुद्धा हे चालणार नाही त्याबद्दल मी दुःख व्यक्त करते त्याच्याबद्दल सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी सुद्धा दुःख व्यक्त केलंय मी अक्षय मुंदडा फोन केला होता कुठे गेला अक्षय हा मी त्यांना फोन केला म्हणजे आता बाबा ते नेहमी मला म्हणते विमल ताई नंतर ताई तुम्हीच माझ्या आईच्या जागी आहेत तर मी म्हणलं आता माझं लेकरू म्हणून तूच जा कारण माझी तब्येत बिघडलेली होती मला तो निघताय ना नागवेड्याचं दुखणं वेट असतंय ताप नुसता नुसता अशा ठणका अशा परिस्थितीत डॉक्टर म्हणले कुठे अशा ठिकाणी जाऊ नका गर्दीत जाऊ नका तरी पण मी आज आले मी अक्षयला म्हणलं बाबा तू त्यांच्या लेकराच्या घरी जाऊन भेटून ये त्यांच्या आई वडिलांच्या सांत्वन कर त्यांचं मन आणि त्यांना सांग ताई आणि सर्व परिवार तुमच्या दुःखा सहभागी आहे आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आणि म्हणून आज मी हे वाक्य उच्चारले हे शब्द बोलले हे माझ्या बाबांचे संस्कार आहेत ते गृहमंत्री होते या राज्याचे आणि ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी असंख्य गुन्हेगारांना सदनाला पाठवलं ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी मुंबईला पूर्णपणे अंडरवर्ल्ड मुक्त करण्याचं काम केलं होतं त्यांच्यामुळे अंडरवर्ल्डचे मोठे मोठे गुन्हेगार देश सोडून पळून गेले ते अजून परत आले नाही ते मुंडे साहेबांनी मोठे मोठे रिटायर अधिकारी आज इंटरव्ह्यू मध्ये मुंडे साहेबांचा उल्लेख करतात की मुंडे साहेबांनी ज्या पद्धतीने ग्रह खाता सांभाळलं देवेंद्रजींनाही सांगितलं अशा घटना सगळ्या राज्यभर जरी घडल्या तरी तेवढ्याच संवेदनशील आहेत बीड जिल्ह्याच्या बद्दल कुठलाही बदनामीचा प्रयत्न याच्यामध्ये होण्याचं काही कारण नाही पण मुंडे साहेबांनी गृहमंत्री असताना एकच बघितलं गुन्हा म्हणजे गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार गुन्ह्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि निर्भयपणे आणि कुठल्याही पक्षपातींनापणा न, न करता हे जीवनामध्ये राजकारणामध्ये आपलं पद भूषवलं पाहिजे